नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण रताळ्यापासून बनणारे, रताळ्यापासून केले जाणारे तीन पदार्थ आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे काय ट्रिक्स वापरल्यात, टिप्स कोणत्या आहेत ते लक्षात येईल आणि तीनही पदार्थ तुमचे चविष्ट आणि छान बनतील. तर रताळ्यापासून आपण गोड काप करणार आहोत, रताळ्यापासून तिखट काप करणार आहोत आणि रोस्ट केलेलं रताळं, असे आपण तीन रेसिपी करणार आहोत. तर प्रत्येक रेसिपीची पद्धत ही वेगळी आहे. प्रथम आपण गो रताळ्याचे गोड काप करणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतलंय साखर, रताळं सोलून त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि साजूक तूप. साजूक तूप अगदी थोडंसं दोन चमचे लागणार आहे सुरुवातीला, नंतर सु तूप घ्यायचं नाहीये. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, कमीत कमी वेळामध्ये आपला तयार होणार हा रताळ्याचे गोड काप आपण आता करणार आहोत. त्यासाठी आपण गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे आणि त्यामध्ये आपण साजूक तूप टाकणार आहोत. छोटे दोन चमचे साजूक तूप घेतले आपण, खाली चिकटू नये, लागू नये यासाठी. आणि चवीमध्ये पण खूप फरक पडतो साजूक तूप घेतल्यामुळे. तेल घ्यायचं नाहीये तर साजूक तूप आपण घेतलेलं आहे. ते सगळीकडे आपण पसरवूया भांड्यामध्ये. आता यामध्ये हे भांड तापलेलं आहे, पसरट भांड घेतलेलं आहे मी, नॉनस्टिकचं आहे, म्हणजे करपणारही नाही आणि आपले कापही छान होतील. रताळं साल काढून सोलून त्याचे काप करून घेतलेले आहे, म्हणजे किडकं रताळ असेल, खराब असेल रताळ तर ते आपल्याला लक्षात येतं. आता यामध्ये आपण पसरवून हे आपण काप ठेवले. याच्यावर झाकण देऊन गॅस मध्यम करणार आहे आपण. मिडियम गॅस केलेला आहे आणि पाच मिनिटं, घड्याळी पाच मिनिटं आपण त्यामध्ये हे ठेवणार आहोत. पाच मिनिटं घड्याळी पाच मिनिटं झालेली आहे. झाकण उघडून बघूया. अरे वा, वास किती वास किती छान येतोय. साजूक तूप वापरलं होतं आणि हे बघा रोस्ट झालेलं आहे, अगदी छानसं रोस्ट झालेलं आहे प्रत्येक आपला हा पीस.
वासही खूप छान येतोय. साजूक तूप आणि स्वीट पोटॅटो, रताळ्याला स्वीट पोटॅटो पण म्हणतात, तर याचा अगदी खमंग वास येतोय. रोस्ट झालेले आहेत. आता ते प्रत्येक पीस हा परतलेला आहे मी आणि त्यामध्ये आपल्याला गोड किती हवाय, कसा हवाय त्या पद्धतीने साखर आपण त्याच्यात टाकणार आहोत. गूळ टाकला तरी चालतो, पण मी साखर टाकून करणार आहे. रताळ मुळातच गोड असतं, जास्त साखर टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्याला जेवढी हवी तेवढी साखर आपण याच्यात टाकू शकतो. आणि पुन्हा याच्यावर झाकण देऊया आणि पुन्हा एक तीन ते चार मिनिटं ठेवूया. घड्याळी तीन ते घड्याळी तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूया आपले गोड काप कसे रेडी आहेत. अरे वा, साखर पण वितळले आणि खूप छान पद्धतीने आपला हा गोड काप तयार आहे. शिजलाय की नाही तो आपण हे करून बघूया. हे बघा, शिजलेला आहे आणि दोन्ही बाजूनी रोस्ट झालेला आहे. हे बघा, रोस्टही छान झाले आणि साखरही वितळलेली आहे आणि खूप छान झाले ते आपले गोड काप. प्रत्येक काप छान झालाय, रोस्ट झालाय आणि आपलं खाण्यासाठी सर्व करायला रेडी आहेत गोड काप. आता यानंतर उरलेल्या दोन रेसिपी आपण बघणार आहोत. आता गॅस बंद केला मी आणि आता हे खाण्यासाठी सर्व करण्यासाठी बाजूला काढते. आता यानंतर पुढच्या रेसिपी बघणार आहोत आपण याच्यातच. बघा, रताळ्याची दुसरी रेसिपी आपण आता बघतोय. रताळ्या रेश रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे रताळ नुसतं भाजून घ्यायचं आहे. यासाठी कोणत्याही साहित्याची गरज नाही, फक्त रताळ साल काढून धुवून घेतलेला आहे. ना तेल वापरलंय, तूप वापरलंय, ना काही कोणतंही साहित्य वापरलेलं आहे. आता हे साल काढून घेतलेलं रताळं आपण ह्या तापलेल्या कढईमध्ये ठेवणार आहोत. ही कढई घेतलेली, खोलगट कढई घेतलेली आहे. या खोलगट कढईमध्ये हे रताळं आपण ठेवलंय आणि र-, कढई तापल्यानंतर त्याच्यावर ठेवायचं आहे ते आणि त्याच्यावर झाकण द्यायचं आहे. हे झाकण दिलंय आणि गॅस मात्र मीडियम करायचं आहे. आणि मीडियम गॅसवर आठ ते दहा मिनिटं हे असं झाकून घट्ट झाकण ठेवायचं, कुठूनही वाफ जाता कामा नये. आणि अशा पद्धतीने आठ ते दहा मिनिटं ठेवायचं आहे. आठ मिनिटं झाल्यानंतर उघडून बघायचं आहे. जर नाही वाटलं रोस्ट झालेलं तर दहा आणखीन एक दोन मिनिट म्हणजे आठ ते दहा मिनिटात आपला हा, अ, रताळ्याचा रोस्ट करून म्हणजे भाजून रताळं छानसं खमंग असं काही वाप न वापरता भाजलेलं रताळं हे खूप टेस्टी आणि चविष्ट लागतं. तर आपण आता करतोय रोस्टेड रताळं.
घड्याळी आठ मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघणार आहोत की आपण काय पद्धत कसं झालंय ते, रोस्ट कसं झालं ते. रोस्ट झालेलं आहे, पण एका बाजूनी करपण्याऐवजी आपण त्याची बाजू बदलूया. थोडंसं बाजू बदलून आणखीन एक दोन मिनिटं आपण त्याच्यावर ठेवूया. आठ मिनिटं आली ते उघडून बघितला तर अशा पद्धतीने ते होतं, म्हणून आपण त्याला आता पुन्हा थोडीशी त्याची बाजू बदलली आहे आणि पुन्हा झाकण देऊन आपण दोन मिनिटं ठेवणार आहोत. दोन बाजू परतवून दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूया काय कसं झालंय आपलं ते. रोस्ट झालेला आहे, दोन्ही बाजूनी रोस्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून ते खाण्यासाठी सर्व करणार आहोत. झटपट होणाऱ्या या चॅनेलमध्ये आता रताळ्याचाच आपण तिसरा पदार्थ शिकणार आहोत, बघणार आहोत तो कसा करतोय ते. तर ह्याची पद्धत एकदम वेगळी आहे. तर बघा, रताळ्याचे तिखट काप आपण करणार आहोत. यासाठी रताळे सोलून त्याचे काप करून पाण्यात टाकले होते, काळे पडू नयेत म्हणून. आणि त्यावर लावण्यासाठी साहित्य घेऊया. काळी मिरीची पावडर, मीठ, चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत आणि लाल तिखट. लाल तिखट म्हणजे आपली लाल मिर्च पावडर, मीठ आणि काळी मिरी हे त्याच्यावर रोस्ट करण्यासाठी आपण घेणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम हे काप आहोत, काप आहेत ते काप पाण्यातून काढून घेऊन एका मोकळ्या ताटामध्ये घेतले, पसरवून ठेवूया आणि त्याच्यावर आपण हे चवीप्रमाणे मीठ थोडंसं घेतलं, मीठ टाकलं, लाल तिखट घेतलं आणि काळी मिरीची पावडर घेतली. काळी मिरी नसेल तर चाट मसाला असेल तर तोही चालेल. आणि ते आपण सगळ्या ह्याला सगळ्या चिप्सना सगळे हे जे हे आहेत काप आहे त्या कापांना चोळणार आहोत, लावणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे, त्यावर कढई ठेवली आहे आणि ती कढई आता आपण तापलेली आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं एक छोटा चमचा तेल आपण त्याच्यात टाकणार आहोत. एक चमचा तेल टाकलं. आता हे तेल तापल्यावर त्यामध्ये आपण हे रताळ्याचे जे आपण मसाला लावून काप तयार केलेले आहेत ते टाकणार आहोत.
तेल तापलेलं आहे. आता याच्यात काळजीपूर्वक व्यवस्थित आपण हे रताळ्याचे काप टाकणार आहोत. अंगावर उडेल त्यामुळे काळजीपूर्वक. तेल खूप तापलं होतं म्हणून मी गॅस बंद केलाय. नंतर पुन्हा तो गॅस आपण लावणार, हे ऑन करणार आहोत. तेलात टाकल्यानंतर ते परतते मी काप, म्हणजे प्रत्येक कापाला, प्रत्येक रताळ्याच्या तुकड्याला ऑइल लागल लागलेलं असेल. आणि कढईमध्ये पसरवून याच्यावर झाकण देणार आहोत आणि गॅस पेटवून गॅस मिडियम करणार आहोत आपण. मिडियम गॅसवर ठेवून त्यावर झाकण देणार आहे. झाकण ठेवून पाच मिनिटं थांबून थांबायचं आहे. हे तिखट काप करण्याआधी जे आपण रोस्ट केला होता स्वीट पोटॅटो, रताळं जे आपण रोस्ट केलं होतं त्याचे आपण खाण्यासाठी काप करणार आहोत. पहिल्यांदा हे कोपर दोन्ही कोप कोपरे काढून घेऊया आणि सहज कापता येत आहेत, काप करता येत आहेत. याचा अर्थ आपलं हे रताळं छानपैकी रोस्ट झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आता ते थंड झालंय म्हणून आपण इझिली त्याचे काप करू शकतोय. रताळ्याच्या कापाचे तीन प्रकार आपण बघितले. अगदी सोपे, झटपट, उपवासाच्या वेळी पटकन करता येण्यासारखे आहेत हे तीन पदार्थ. बटाटा, साबुदाणा, त्याचबरोबर रताळ्याचाही वापर आपण उपवासासाठी करतो. हे बघा, अशा पद्धतीने याच्यावर काही न लावता, काही न हे आणखीन वेगळा पदार्थ घेता हे डायरेक्टली खायला सुद्धा छान लागतात रताळ्याचे काप. बघा, दहा मिनिटं झालेली आहेत. पाच पाच मिनिटं झाल्यानंतर उघडून बघितलं आणि आता बाजू परतवून शिजलेला आहे. बघा, तुमच्या लक्षात येत असेल, दिसतंय तुम्हाला. आणि हे आपले तिखट रताळ्याचे काप तयार आहेत. हे बघा, शिजलेलं आहे, शिजलेलं आहे.
आणि रेडी आहेत आपले रताळ्याचे तिखट काप. व्हिडिओ तुम्ही पाहिलेत आणि एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही तीन रेसिपी पाहिल्या, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि उपासासाठी रताळ्याचे आपण हे तीन पदार्थ शिकलो. आपल्या चॅनलमध्ये रस उपासाचे अनेक पदार्थ दाखवलेले आहेत, त्याच्यात आणखीन हे आ एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन रेसिपी बघायला मिळाल्या आणि त्या तुम्ही ब पाहिल्यात म्हणून त्याबद्दल त्यांचं तुमचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.